नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या एकशे छप्पन्न भागांच्या मालिकेतील आजचा आपला तेहतीसावा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत सद्गुणी मराठी आडनावे. आता ही सद्गुणी मराठी आडनावे काय आहेत? प्रत्येक माणसाच्या अंगात काही ना काही गुण असतात. काही माणसे ही नेहमी आपण पाहतो की सात्विक वृत्तीचे असतात, काही माणसे स्वभावतःच खलप प्रवृत्तीचे असतात. त्या माणसांच्या अंगभूत जे गुण आहेत किंवा त्यांची जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीवरून जे आडनावं पडतात त्यांना सद्गुणी आडनाव असं म्हणलेलं आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या अंगामध्ये जर चांगले गुण जास्त असतील तर ती व्यक्ती सद्गुणी मानली जाते, सत्वगुणी मानली जाते. एखाद्या व्यक्तीच्या अंगामध्ये वाईट गुण जास्त असतील तर ती आपण म्हणतो की तापसी किंवा खल प्रवृत्तीची मानली जाते. नेहमी समाजामध्ये चांगल्या प्रवृत्तीच्या माणसांपेक्षा वाईट प्रवृत्तीची माणसं जास्त असतात आणि त्याचं प्रतिबिंब पण आपल्याला आडनावामध्ये पडलेलं दिसतं. आज जेवढा मी अभ्यास केला आहे त्यावरून माझ्या असं लक्षात आलं आहे की सद्गुणी आडनावं जी मला सापडली ती दीडशे आहेत आणि दुर्गुणी आडनावं ज्यांना आपण म्हणू शकतो, जी माणसांच्या दुर्गुणावरून पडली ती तीनशे आहेत. म्हणजे दुर्गुणी आडनावं ही नेहमी दुर्गुण हे माणसामधले नेहमी सद्गुणापेक्षा जास्त असतात किंवा दुप्पट दुर्गुण एखाद्या माणसामध्ये असतात. तेच आडनावामध्ये पण प्रतिबिंबित झालेलं आहे. सद्गुणी दीडशे आडनावं आणि दुर्गुणी आपण म्हणतो जवळपास तीनशे आडनावं आहेत. तर दुर्गुणी आडनावं जी तीनशे आहेत ते आपण पुढच्या तीन भागामध्ये शंभर शंभर पाहणार आहोत, कारण एकदम तीनशे आडनावं सांगता येणं शक्य नाही. व्हिडिओ मोठा होईल आणि मला पण बोलताना त्रास होतो. तीनशे आडनावं सांगणं एवढं सोपं काम नाही आहे. तर या भागामध्ये आपण पाहणार आहोत सद्गुणी मराठी आडनावं कुठली आहेत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar. आपण पाहतात किमंतू लाईव्ह. पहिलं जे सद्गुणी आडनाव आहे दीडशे आडनावांपैकी ते म्हणजे अनुतापी. अनुतापी म्हणजे पश्चाताप करणारी व्यक्ती. जर एखादं कृत्य एखाद्या व्यक्तीकडून चुकीचं झालं तर तिच्या मनामध्ये पश्चातापाची भावना निर्माण होते. हा एक सद्गुणाचा प्रकार आहे. त्या व्यक्तीला म्हणतात अनुतापी. अभ्यासे, अभ्यासू वृत्तीची व्यक्ती. आझाद, स्वतंत्र स्वतंत्र वृत्तीची व्यक्ती. आधारे, आधार देणारी व्यक्ती. आनंदे, आनंदी राहणारी व्यक्ती. अलिप्ते, अलिप्त स्वभावाची व्यक्ती.
उदार किंवा उदारे म्हणजे उदार स्वभावाची व्यक्ती. उदासे, उदासीन स्वभावाची व्यक्ती. तर उदासीन राहणं याला संन्यासामध्ये सद्गुण म्हणलं जातं, कारण काम क्रोध मोद काम क्रोध मोह लोभ या सगळ्या विकारांपासून ज्या व्यक्तीचं मन उदासीन झालेलं आहे तीच व्यक्ती परमेश्वराच्या चरणी चित्त लावू शकते. त्यामुळं उदासीन असणाऱ्या उदासीन स्वभावाला संन्यासामध्ये सद्गुण मानलं जातं. तर उदासे हे आडनाव त्याच्यावरून आलेलं आहे, उदासीन स्वभावाची व्यक्ती. उपेगे, उपेगे हे आडनाव उपेगा या शब्दावरून आलेलं आहे. उपेगा म्हणजे उपयोगास येणारी व्यक्ती. एकनिष्ठे, निष्ठावान वृत्तीची व्यक्ती. एकवचने, दिलेला शब्द पाळणारी व्यक्ती. कठोरे, शिस्तबद्ध स्वभावाची व्यक्ती. कडसने, कडसने याचा अर्थ होतो विचारी. तर कडसनी या शब्दावरून हे कडसने आडनाव आलेलं आहे. कडसनी हा एक स्वतंत्र मराठी शब्द आहे, त्याचा अर्थ होतो विचार. कडसनी म्हणजे विचार. तर विचारी स्वभावाची व्यक्ती म्हणजे कडसने. कनव किंवा Kanave म्हणजे कृपाळू किंवा दयाळू स्वभावाची व्यक्ती, दुसऱ्याची कनवेने विचारपूस करणारी किंवा कनव येणारी, दया येणारी व्यक्ती एखाद्या व्यक्तीची. करामते, अंगामध्ये नाना करामती असणारी किंवा गुण असणारी व्यक्ती किंवा नाना प्रकारचे खेळ करून दाखवणारी कलाकुशल व्यक्ती. कवतुके, कौतुक करणारी व्यक्ती. कार्यकर्ते, कार्यकर्ता या शब्दावरून हे आडनाव निर्माण झालेलं आहे. काही माणसं असतात जे सतत काही ना काही कार्य करत असतात, कोणाच्या नाही कोणाच्या मागे उभे असतात, कुठल्या नाही कुठल्या संघटनेमध्ये सामील असतात, राजकीय पक्षामध्ये असतात, काही नसलं गावामध्ये कोणाला मदत करत असतात, त्या माणसाला म्हणतात कार्यकर्ता, की जो सतत कार्य करायला हजर आहे. त्याला नंतर ते आडनावच पडून जातं कार्यकर्ते, असं काही लोकांचं आडनावच कार्यकर्ते आहे. Kulwant, चांगल्या कुळामध्ये जन्म घेतलेली व्यक्ती. कुशल, एखाद्या कार्यात कुशल असणारी व्यक्ती. कृतज्ञ, कृतज्ञतेचा भाव बाळगणारी व्यक्ती. कृपाळ किंवा कृपाळे म्हणजे कृपाळू स्वभावाची व्यक्ती. कोमले, कोमल स्वभावाची व्यक्ती. कौतुके, कौतुक करणारी व्यक्ती. क्षमाशील, क्षमाशील असणारी, दुसऱ्यांच्या चुका पोटात घालणारी, क्षमा करणारी व्यक्ती. खेळकर, खेळकर स्वभावाची व्यक्ती. गंभीर, गंभीर स्वभावाची व्यक्ती. गुणग्राहक, गुणग्राहक वृत्तीची व्यक्ती. गुणवान किंवा गुणे म्हणजे गुणवान स्वभावाची व्यक्ती. गुणवंत पण आडनाव आहे काही लोकांचं. गोड बोले, गोडे म्हणजे गोड बोलणारा मधुभाषी व्यक्ती. चतुर, चतुर स्वभावाची व्यक्ती. चपळे, चपळ गतीने काम करणारा किंवा धावणारा व्यक्ती. चाळणे, चाळणे हे आडनाव आहे, हे चाळणीशी संबंधित नाहीये. चाळणा हा एक मराठी शब्द आहे ज्याचा अर्थ विचार करणे किंवा चिंतन करणे असा होतो संत साहित्यामध्ये. तर चाळणे या आडनावाचा अर्थ होतो विचार किंवा चिंतन करणारी व्यक्ती. Jagmitra, जगाच्या भल्याचा विचार करणारी व्यक्ती, सर्वांना बरोबर घेऊन चालणारी व्यक्ती, सर्वांचा मित्र असणारी व्यक्ती. Janasvi, लोकसमुदायाबरोबर जाणारी व्यक्ती.
जबाब किंवा जबाबे ही जबाबदार व्यक्ती, जबाबदार स्वभावाची व्यक्ती, तिला म्हणतात जबाबे. जयवंत, युद्धात नेहमी विजयी होणारी व्यक्ती. तत्वज्ञ, तत्ववेत्ता स्वभावाची व्यक्ती. Tapase, तापसी वृत्तीची व्यक्ती की जिला सतत राग येतो, तापस वृत्ती आहे तिची, अशी व्यक्ती. तारतमे, तारतम्य म्हणजे तारतम्य बाळगणारी व्यक्ती. तर्के, तार्किकतेने विचार करणारी व्यक्ती. थोर बोले, थोर बोले म्हणजे नेहमी थोर वचन बोलणारी व्यक्ती. थोरे, थोरे म्हणजे थोर स्वभावाची व्यक्ती. दक्षे, दक्ष स्वभावाची व्यक्ती. दयावान, दयाळू स्वभावाची व्यक्ती. दानी, दानी वृत्तीची व्यक्ती. दूरसे, जिची दूरदर्शी स्वभाव आहे, दूरचं पाहण्याची ज्या व्यक्तीची क्षमता आहे तिला दूरसे म्हणतात, दूरदर्शी स्वभावाची व्यक्ती. त्यानंतर दूरढे, दूरढे म्हणजे दृढ निश्चयाची व्यक्ती की जी दृढ आहे एखाद्या गोष्टीवर, तिला दुर्ढे म्हणतात. धनके किंवा धनको, धनवान स्वभावाची व्यक्ती. Dhamale, धमाल वृत्तीची व्यक्ती की सतत काही ना काही धमाल करत असतात हे लोक. धर्मज्ञ, धर्माचे ज्ञान असणारी व्यक्ती. धारणे, विशिष्ट धारणेने चालणारी किंवा विशिष्ट धारणा बाळगणारी किंवा विशिष्ट धारणेसाठी समर्पित असणारी व्यक्ती, धारणे. धारिष्टे, अंगी धारिष्ट असणारी व्यक्ती. धर्मे, धार्मिक स्वभावाची व्यक्ती. धाले, धाले हे धाला या शब्दावरून आलेलं आडनाव आहे. धालाचा अर्थ होतो तृप्त स्वभावाची व्यक्ती. धिवसे, धिवसे हे आडनाव धिवसा या शब्दावरून आलेलं आहे. धिवसाचा अर्थ होतो धैर्यवान व्यक्ती. धुरते, धुरते म्हणजे धूर्त स्वभावाची व्यक्ती. धैर्यवान, धैर्यवान व्यक्ती. धोरणे, धोरणे म्हणजे धोरणी स्वभावाची व्यक्ती की कुठलीही गोष्ट ठरवल्याखेरीज करत नाही, का काही ना काहीतरी स्वार्थ मनामध्ये ठेवून धोरण ठरवून गोष्ट करणाऱ्या व्यक्तीला धोरणे म्हणतात. नटाळे, नटाळे हे जे आडनाव आहे ते नट्याळ या शब्दापासून आलेलं आहे. नट्याळचा अर्थ होतो नाठाळ स्वभावाची व्यक्ती. निका, निका म्हणजे भला किंवा चांगल्या स्वभावाची व्यक्ती, याच्यावरून निके हे पण आडनाव झालेलं आहे. निका आणि निके ही दोन आडनावं मराठीमध्ये आहेत. निग्रहे, निग्रहे म्हणजे निग्रही स्वरूपाची व्यक्ती, एखादी गोष्ट निग्रहाने करणारी. निरपेक्ष, निरपेक्ष स्वभावाची व्यक्ती. निराभिमाने, कोणताही अभिमान नसणारी व्यक्ती. निर्लोभे, निर्लोभे असा आहे, मूळ शब्द निर्लोभ असा आहे एकमेकाला जोडून, पण मराठीमध्ये येताना तो निर्लोभे असा झालेला आहे. निर्लोभे म्हणजे निर्लोभ स्वभावाची व्यक्ती, कुठलाही लोभ मनामध्ये न ठेवता कार्य करणारी व्यक्ती. त्यानंतर निर्वसने, निर्वसने शब्दाचा अर्थ होतो निर्व्यसनी व्यक्ती, कोणतंही व्यसन नसणारी व्यक्ती. निश्चये, निश्चयी स्वभावाची व्यक्ती. निष्कपटे, निष्कपटे म्हणजे निष्कपट स्वभावाची व्यक्ती जिच्या मनामध्ये कुठलंही कपट नाही, निष्कपटे.
निष्ठे, निष्ठावान स्वभावाची व्यक्ती. निस्संग, कोणताही संबंध न ठेवणारी व्यक्ती. निस्पृह, कोणतीही इच्छा न बाळगणारी व्यक्ती. नेटके, नेटका स्वभाव असणारी व्यक्ती. परमे, परमे म्हणजे तहानभूक विसरून एखादं काम करणारी व्यक्ती, वाहून घेतलेली व्यक्ती आपण म्हणतो की त्या व्यक्तीने एखाद्या कार्याला वाहून घेतलेला आहे. Parmar, Parmar या शब्दाचा एक अर्थ परमार्थ असा पण सांगितला जातो. परमार्थ करणारी व्यक्ती म्हणजे Parmar. परोपकारे, परोपकारी स्वभावाची व्यक्ती. पवित्रे, पवित्र वृत्तीची व्यक्ती. पुण्यवंत, ज्या व्यक्तीच्या पदरी पुण्य आहे अशी पुण्यपदरी असलेली व्यक्ती. पुण्यश्लोक, पुण्यश्लोक म्हणजे थोर कीर्तिमान व्यक्ती. तर्के, तर्के म्हणजे तर्कशुद्ध प्रयोगशील विचारांची व्यक्ती. प्रसन्न किंवा प्रसन्न किंवा प्रसन्न ही आडनावं आढळतात तीन, ती म्हणजे प्रसन्न प्रवृत्तीची व्यक्ती. परमाने, परमाने म्हणजे प्रामाणिक स्वभावाची व्यक्ती. आपल्याला पाहतो की पूर्वीच्या काळी लोकांना जोड शब्द बोलता यायचे नाही, जे आपले जुने आजी आजोबा असायचे, तर प्रामाणिक हा शब्द बोलता यायचा नाही, तर तो परमानिक म्हणेल. तर जो माणूस प्रामाणिक आहे त्याचं आडनाव झालंय परमाने अशा पद्धतीने. परमाळे, परमाळे म्हणजे प्रेमळ स्वभावाची व्यक्ती. बऱ्याचदा संत साहित्यामध्ये आपल्याला शब्द आढळतो परमाळू. परमाळू हा शब्द प्रेमळ स्वभावाच्या व्यक्तीला वापरला, त्यावरून परमाळे हे आडनाव निर्माण झालेलं आहे. बहुश्रुत, बहुश्रुत म्हणजे बहुतांचं ऐकण्याची ज्या व्यक्तीला सवय आहे आणि बहुतांचं ऐकून जी व्यक्ती निर्णय घेते, जिला वेगवेगळ्या मोठमोठ्या माणसांचा जिला आपण म्हणतो की संपर्क आलेला आहे किंवा संगत घडलेली आहे आणि तिच्यावर चांगले संस्कार झालेले आहेत आणि त्या व्यक्तीमध्ये अनेकांचा ऐकून निर्णय घेण्याची क्षमता आहे, तिला बहुश्रुत स्वभावाची व्यक्ती म्हणतात. बहुश्रुत हे आडनाव आहे. बुद्धिवंत, बुद्धिमान व्यक्ती. बोलके, बोलक्या स्वभावाची व्यक्ती. भजक, भजक म्हणजे भजनारी, सतत भजन करणारी, देवाला भजनारी किंवा एखाद्या राजाला किंवा एखाद्या व्यक्तीला भजनारी जी व्यक्ती असते किंवा एखाद्या श्रद्धास्थानाला भजनारी जी व्यक्ती असते तिला म्हणतात भजक. हे भजक हे आडनाव आहे. भाविके, भाविके म्हणजे भाविक स्वभावाची व्यक्ती. भिडे, भिडस्थ स्वभावाचा माणूस, की एखादी गोष्ट करायची असेल, बोलायची असेल तर बोलू का बोलू नको, करू का करू नको, असा ज्या माणसाचा स्वभाव असतो त्याला भिडे असं म्हणतात, भिडस्थ स्वभावाची व्यक्ती. मंत्री, राज्याचं प्रमुख पद भूषवणारी व्यक्ती. मनस्वी, मन जिंकणारी किंवा सुज्ञ व्यक्ती. मितभाष, मितभाषी किंवा कमी बोलणारी व्यक्ती. मुकते, मुकते म्हणजे मुक्त विचारांची व्यक्ती. मुतसदे हे मुत्सद्दी शब्दाचं अपभ्रंश आहे. जसं मी मगाशी म्हणलं, मराठीमध्ये ग्रामीण भागामध्ये बोलताना शब्दाचे अपभ्रंश होतात, कारण जोड शब्द शक्यतो लोकांना बोलता यायचे नाहीत किंवा प्राकृतचा प्रभाव जास्त होता, त्यामुळे मुत्सद्दीचं मुतसदे झालेलं आहे. मुतसदे म्हणजे मुत्सद्दी स्वभावाची व्यक्ती. मृदभाष, गोड बोलणारी, मधुर बोलणारी व्यक्ती किंवा कमी बोलणारी व्यक्ती. युक्ते, युक्तिवंत व्यक्ती किंवा युक्तिवंत वृत्तीची व्यक्ती, कोणतेही काम युक्तीने करणारी व्यक्ती. Yogi, संन्यस्त वृत्तीची व्यक्ती. रसाळ, रसाळ स्वभावाची व्यक्ती. रसिक, रसिक वृत्तीची व्यक्ती. रूपे, रूपवान व्यक्ती. Laxmivant, लक्ष्मी ज्याच्यावर प्रसन्न आहे अशी धनवंत व्यक्ती. लाघवे, मन मोहवणारी व्यक्ती. Lajale, लाजाळू स्वभावाची व्यक्ती. लावण्य, लावण्यवंत किंवा सौंदर्यवंती सौंदर्यवती असणारी व्यक्ती. लोकांगणे, लोकांगणे म्हणजे लोकसंग्रह करणारी व्यक्ती, की ज्या व्यक्तीला लोकसंग्रह करायची सवय आहे तिला म्हणतात लोकांगणे. Varade, Varade म्हणजे वरदवंत किंवा वर देणारी व्यक्ती. Vichare, विचारवंत, विचारी व्यक्ती. वीतरागे, वीतरागे हे आडनाव वीतरागी शब्दापासून आलेलं आहे. वीतरागीचा अर्थ होतो विकारांपासून दूर असणारी व्यक्ती, म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह हे जे विकार आहेत याच्यापासून दूर असणारी व्यक्ती, वीतरागे. Vidyasagar, विद्यावंत, विद्याभास करणारी व्यक्ती. विनम्र, विनम्र स्वभावाची व्यक्ती. वीरकते, वीरकते म्हणजे विरक्त स्वभावाची व्यक्ती. विरावे, विरावे म्हणजे वीरता किंवा शौर्य दाखवणारी व्यक्ती. विवेक, विवेकी स्वभावाची व्यक्ती. वैभवे, वैभवात जगणारी व्यक्ती किंवा वैभवी व्यक्ती. वैरागी, वैराग्य भावाने जीवन जगणारी व्यक्ती. व्यवहारे, व्यवहारी वृत्तीची व्यक्ती. बलवान, शक्तिधारी व्यक्ती. शहाणे, समजूतदार स्वभावाची व्यक्ती. शांत, शांत स्वभावाची व्यक्ती. शीतल, शीतल स्वभाव सहवासाची व्यक्ती, की त्या व्यक्तीच्या सहवासात राहिल्यावर मन आपोआप शांत होतं, अशी शीतल सहवासाची व्यक्ती. शीलवान, नैसर्गिक आचरण करणारी व्यक्ती. शुभवचनी, शुभ बोलणारी व्यक्ती. Veer, शूर लढवय्या व्यक्ती, त्याला Veer असं म्हणतात. संतोषी, समाधानी असणारी व्यक्ती. संवादे, संवाद साधणारी व्यक्ती. खोले, सखोल ज्ञान असणारी व्यक्ती. सगुणे, सगुणे म्हणजे सद्गुणी स्वभावाची व्यक्ती, की जिच्या अंगामध्ये अनेक सद्गुण आहेत अशी व्यक्ती, तिला आपण सगुणे म्हणतो, की चांगले गुण आहेत. सगुणा हे नाव पण आपल्याला स्त्रियांमध्ये आढळून येतं. सज्जन, सज्जन स्वभावाची व्यक्ती. सत्यवान, सत्यवान पण आडनाव काही लोकांचं आढळतं. सत्यवचनी स्वभावाची व्यक्ती. सद्गुणे, सद्गुणी स्वभावाची व्यक्ती. सदाचारी, सदा आचरण करणारी व्यक्ती. सन्मार्ग किंवा सन्मार्गे ज्याला आपण म्हणतो, सन्मार्गाने जगणारी व्यक्ती. सबळे, सबळे म्हणजे शरीर व पैशाने बलवान असणारी व्यक्ती. सभये, सभये म्हणजे सभ्य वर्तन करणारी किंवा असभ्यतेच्या भयाने असभ्य स्वभाव गोष्टींपासून दूर राहणारी व्यक्ती, सभये.
सलगे, सलगे म्हणजे सलगीने वागणारी व्यक्ती. साक्षेपी, साक्षेपी म्हणजे चिकाटीने निष्ठापूर्वक कार्य करणारी व्यक्ती. सात्विक, सात्विक म्हणजे पवित्र वर्तन ठेवणारी व्यक्ती. Sadhak, साधना करणारी व्यक्ती. साबडे, साबडे हे जे आडनाव आहे ते साबडा या शब्दापासून आलेलं आहे. मराठीमध्ये भोळा एखादा माणूस असला तर आपण त्याला भोळा बाबडा, साबडा माणूस आहे असं म्हणतो. साबडा म्हणजे भोळा व्यक्ती, त्याच्यावरून साबडे हे आडनाव आलेलं आहे. Samarth, सामर्थ्यवान व्यक्ती. साव, साव म्हणजे प्रामाणिक सोज्वळ व्यक्ती की जिला टक टक हे करणं, एखाद्या गोष्टीबद्दल आपण म्हणतो की कारस्थान करणं जमत नाही अशी व्यक्ती. सावध, स-, सावध असणारी व्यक्ती. सुघडे, सुगडे, सुगडे हे जे आडनाव आहे ते सुघड या शब्दावरून आलेलं आहे. सुघडचा अर्थ होतो चातुर्याने कार्य करणारी व्यक्ती. सुगम, सुगम म्हणजे एखादी गोष्ट सहजपणे सुगमतेने करणारी व्यक्ती. सुलक्षणे, ज्या व्यक्तीमध्ये सुलक्षणं दिसतात अशी व्यक्ती. सौम्य, चंद्राप्रमाणे जिचा स्वभाव शीतल आहे, सहवास सौम्य आहे अशी व्यक्ती. स्वानंदे, आत्मानंद अनुभव करणारी व्यक्ती. हसरे, हसरे म्हणजे हसरा चेहरा असणारी व्यक्ती. तर ही झाली जवळपास दीडशे आडनावं जी सद्गुणांवरून एखाद्या व्यक्तीच्या पडलेली आहेत. काही मागे पुढे झालेले असू शकतात. जे शब्द थोडे वेगळे होते त्या शब्दांचा अर्थ सांगितलेला आहे आणि जे आपल्या दैनंदिन वापरातले शब्द आहेत त्यांचा अर्थ न सांगता आपण तसंच पुढे निघून आलेलो आहोत. तरी पण एखादा अर्थ आपल्याला समजला नसेल किंवा काही शंका असेल तर आपण मला खाली प्रतिक्रियेमध्ये विचारू शकता. मला जसा वेळ मिळेल तसं मी उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन करा, जेणेकरून याच एकशे छप्पन्न भागांच्या मालिकेतल्या मालिकेच्या माध्यमातून वेगवेगळी सहा ते सात हजार आडनावं आपल्याला वेगवेगळ्या वर्गीकरणाअंतर्गत पाहता येतील, अभ्यासता येतील. हे अशा प्रकारचे आपण म्हणतो की संशोधनपर व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. आपल्याला जर आपलं चॅनेल आवडलं असेल, किमंतू लाईव्ह चॅनेलचा उद्देश जो ज्ञानपूर्ण उद्देश आहे तो आपल्याला पटत असेल, चॅनेलला मदत करण्याची आपली इच्छा असेल कोणत्या ना कोणत्या माध्यमातून, तर आपण चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता. शक्य असेल तर घ्यावी ही विनंती, जेणेकरून हे काम अजून चांगल्या प्रकारे पुढे नेता येईल. इतिहासाचं असंच तंत्रशुद्ध आपण म्हणतो की माहिती, तर्कशुद्ध विवेचन, त्यानंतर वस्तुनिष्ठ मूल्यमापन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. उद्या आपण भेटणार आहोत एका नवीन व्हिडिओसोबत. तो व्हिडिओ आहे दुर्गुणी आडनावे, आपण ज्याला म्हणतो की दुर्गुणी मराठी आडनावे. ही दुर्गुणी मराठी आडनावे मी आधी या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तीनशे आहेत. त्याच्यामुळे आपण काय केलेलं आहे की तीन भाग बनवलेले आहेत त्या व्हिडिओचे दुर्गुणी मराठी आडनावांचे. प्रत्येक भागामध्ये आपण शंभर शंभर आडनावं पाहणार आहोत. भेटूयात उद्या या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.